बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मिरजेत अत्याचार करणाऱ्या कडून निदर्शने पुतळ्याला जोडे मारून पुतळ्याला प्रतिकात्मक फाशी देण्यात आली बदलापूरकरांनी काल केलेल्या आंदोलनावर अश्रुधूर आणि लाठीचार्ज केल्यामुळे राज्य सरकारचा यावेळी निषेध करण्यात आला मिरजमधील मधील महाराणा प्रताप चौक येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी निदर्शने करून जोरदार घोषणाबाजी केली यावेळी सिद्धार्थ जाधव बजरंग पाटील चंद्रकांत मैंगुरे महादेव मगदुम ज्योतिताई दांडेकर मीनाक्षी पाटील शाकिरा जमादार जैनब शकील पिरजादे शकील बाबा पिरजादे सरोजिनी माळी महादेव हुलवान पप्पू शिंदे नीता औटी आशा पोद्दार सपुरा जमादार गजानन माळी अतुल रसाळ आनंद रजपूत बाळासाहेब भत्तीकर आणि बबन यांच्या सहित शिवसैनिक मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते काल जो विषय झालेला आहे त्याला राजकारण करण्याचं काम या भाजप सरकारनं केलेलं आहे कारण सतरा तारखेला गुन्हा दाखल करण्यासाठी गेलेला असताना पण ते कोणीतरी भाजपच्या सरकारनं ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला म्हणून त्याचाच एक उद्रेक म्हणून काल बदलापूरमध्ये जनता रस्त्यावर उतरली आणि या सरकारचा निषेध केला आणि होणाऱ्या अत्याचाराविरोधात मोठं आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनाच्या विरोधात ज्या पोलीस असू दे पोलीस प्रशासनानं जे जा लाठीचार्ज केला ज्यांनी न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरलो त्या महिला महिला भगिनीच्यावर लाठीचार्ज केलं ला, सर्वप्रथम त्याचा शिवसेनेच्या जा वतीनं जाहीर निषेध करतो कारण सर्वांना आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे त्या न्याय न्यायमार्गाने जर हे लोक जर न्याय मागत असतील आणि त्यांच्यावर जर लाठीचार्ज करून जर अन्याय करत असेल तर शिवसेना कधी पण गप्प बसणार नाही असंच जर कृत्य या महाराष्ट्रामध्ये घडत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या भाजप सरकारला शिवसेना धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि जनतेच्या मनामध्ये जी बहिणीचं प्रेम करणारे या भाजप सरकारनं शिंदे सरकारनं जे हे कृत्य केलेलं आहे त्याच्या येणाऱ्या काळामध्ये हे परिणाम भोगावे लागतील एवढंच या ठिकाणी सांगतो आज मिर्जेमध्ये त्या निष्पाप मुलीवर जो का झाला अत्याचार झाला त्याच्या विरोधात आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध म्हणून त्याला जोडे मारून महाराणा मा, प्रताप जगो मध्ये ते त्यांना फाशी देण्याचं आज आम्ही हे केलेलं आहे जय महाराष्ट्र आज आम्ही जो बदलापूर मध्ये प्रकार झाला त्याच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आम्ही आंदोलन करत आहोत अहो तुम्ही एकीकडे आम्हाला लाडकी बहीण म्हणून पंधरा हजार रुपये पंधराशे रुपये महिना देत आहे ते पंधराशे रुपये घेऊन जर आमच्या बा मुली आमच्या घरातल्या ज्या माता भगिनी आहेत त्याच सुरक्षित नाही आहे तर ते तुमच्या पंधराशे रुपयांना काय आम्ही आग लावायची आहे का करायचं काय त्याचं आज आम्ही आमच्या मुलींना शाळा कॉलेजमध्ये कुठल्या पद्धतीने आणि कसं पाठवायचं तुम्ही लोक इकडे लाडकी बहीणचं प्रमोशन करत फिरताय एक तरी तीनचाकी सरकारमधल्या एका तरी नेत्याला वाटलं का की बदलापूरमध्ये आपण पोहोचून तिकडे काय परिस्थिती आहे काय आहे ते बघावं म्हणून कुठे गेलात तुम्ही काय करायचं काय नको आहे आम्हाला आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी नाही आहोत आम्हाला आता तुमच्याकडून न्याय हवा जो कोणतो नारादम आहे त्याला भर चौकात तुम्ही जोपर्यंत फाशीची शिक्षा देत नाही तोपर्यंत आम्ही गप्पा बसणार नाही ना कारण जे अन्याय करतात अत्याचार करतात त्यांना माहिती आहे की हे नाकार सरकार आपल्याला जेलमध्ये पोसणार आहे दोन वेळ खायला मिळणार आहे आणि बाहेर येणार आहेत त्यामुळे हे अन्याय अत्याचार असेच वाढत राहणार आहे जोपर्यंत त्या आमच्या ताब्यात ता देत नाही महिलांच्या देत नाही आम्ही त्यांना तुडवत नाही भर चौकात त्यांचे कपडे उतरवून त्यांना अधिक फाशी देत नाहीये तोपर्यंत आम्ही गप्पा बसणार नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही जोपर्यंत त्याला फाशी दिली जाणार नाही तोपर्यंत ह्याचा निषेध निषेध आणि निषेध करू